आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. आयुष्याचा प्रवास खडतर आहेच, पण आता जगातून जाताना तरी निदान रस्ता मिळेल का अशी परिस्थिती गुंठेवारी भागात निर्माण झालेली आहे. सांगली वार्ड क्रमांक एक मधील ग्राउंड सोसायटी येथील रस्ते ड्रेनेज व गॅस पाईपलाईनच्या खुदाईमुळे अत्यंत खराब झाले आहेत. सदरचा भाग हा गुंठेवारी व काळ्या मातीतील असून काही महिन्यांपूर्वी ड्रेनेज योजनेच्या खुदाईमुळे रस्ते खराब झाले. ते संबंधित ठेकेदाराने दुरुस्त केले. परत पुन्हा गॅस पाईपलाईनच्या खुदाईमुळे काळी माती रस्त्यावर आल्यामुळे रस्ता चिखलमय झाला आहे. आज येथील एका महिलेचे महिलेचे निधन झाले असून मृतदेह नेण्यासाठी शववाहिका याच रस्त्याने आत जाऊ शकली नाही. मृतदेह मुख्य रस्त्यावर आणण्यासाठी नागरिकांना कसरत करावी लागली. एखादी दुर्घटना घडल्यास अग्निशामक दलाची गाडी, रुग्णवाहिका, शववाहिका घटनास्थळापर्यंत पोहोचू शकत नाही. हा प्र हा सर्व प्रकार मनपा प्रशासनाला, संबंधित ठेकेदाराला आम्ही वारंवार सांगितला होता, परंतु या गंभीर प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून जनतेला वेठीस धरत आहेत. आजचा मृतदेह नेत असताना प्रसंग पाहिला तर संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व रस्ता त्वरित येत्या चार दिवसात दुरुस्त व्हावा, अन्यथा आम्ही कोणतीही पूर्वसूचना न देता येथील स्थानिक नागरिक व कुपवाड शहर भाजपतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी रवींद्र सदामते, मोहनबापू जाधव, ऋषिकेश सूर्यवंशी, नवनाथ खिलारे, राजेंद्र कदम, निलेश पाटणकर, नामदेव चव्हाण, ओंकार शिंदे, प्रसाद तिवडे, प्रशांत यमकर उपस्थित होते.
वार्ड क्रमांक एक मधील I T I कॉलनीजवळील groundnut society येथील रस्ते यापूर्वी आमदार निधीतून व महाराष्ट्र राज्य शासनाच्या निधीतून या परिसरातील सर्व रस्ते डांबरीकरण झाले होते. या महाराष्ट्र सरकारने हे कुपवाडमध्ये खूप मोठी दोनशे त्रेपन्न कोटीची योजना या ठिकाणी चालू केली, परंतु अधिकारी आणि ठेकेदार यांच्यामध्ये समन्वय नसल्याने, नियोजन नसल्यामुळे चांगले रस्ते हे उकरले गेले आणि त्यानंतर पुन्हा गॅस पाईपलाईनच्या कामामुळं ते रस्ते पुन्हा एकदा उकरण्यात आले. त्यामुळं या रस्त्याची पूर्णपणे दुरावस्था झालेली आहे. आज आपण या ठिकाणी ग्राउंडनट सोसायटीमध्ये दुपारीच एका महिला माता भगिनीचं निधन झालं आणि तिथून त्यांना तो मृतदेह नेण्यासाठी शववाहिका सुद्धा आज जात नव्हती अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी एखादी दुर्घटना घडल्यास अग्निशमनका अग्निशमकाची गाडी किंवा रुग्णवाहिका एवढंच काय तर नेहमीची आपली कचरा घंटा गाडी देखील आज जात नाही, डास फवारणीची गाडी आज जात नाही. अशा परिस्थितीमध्ये या नागरिकांना अतिशय अ, अडचणींना सामोरं जावं लागत आहे. यासाठी येथील नागरिक आणि आम्ही वारंवार संबंधित अधिकारी, ठेकेदार यांना पाठपुरावा करत होतो, परंतु त्यांनी नागरिकांना वेठीस धरण्याचं काम चालू केलेलं आहे. या पुढच्या काळामध्ये आम्ही या प्रशासनाला विनंती वजा इशारा देतो की येत्या चार दिवसामध्ये हे रस्ते जर डांबरीकरण झाले नाहीत तरी तर या मुख्य कुपवाड आणि अ, माधवनगर रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. याची प्रशासनानं गंभीर दखल घ्यावी. आणि तसेच आज ज्या अ, मृतदेहाची हेळसांड झालेली आहे त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कायदेशीर कारवाई आयुक्त साहेब यांनी करावी. आयुक्त साहेब हे अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी समजले जातात. आता मात्र यावर ते काय कारवाई करतात यांच्याबद्दल आमची अ, त्यांना विनंती आहे. पुन्हा एकदा विनंती वजा इशारा देतो की आम्ही या मागणीचा विचार नाही झाला तर येत्या चार दिवसामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.